नमस्कार शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाच्या बातम्या घेऊन आलेलो आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओ कुठेही स्किप करू नका आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचे अपडेट आहेत. पुण्यात द्राक्ष, सोलापुरात डाळिंब रोप निर्मिती केंद्र सुरू होणार. केंद्रीय कृषी मंत्री शिवराज चौहान यांची मोठी घोषणा. नागपूर जिल्ह्यात संत्र्यासही प्राधान्य. केंद्र सरकार 3 केंद्रांसाठी 300 कोटींचा निधी देणार आहे. महायुतीच्या यशामध्ये चौहान यांचा वाटा, लाडक्या बहिणींमुळेच ऐतिहासिक विजय मिळाला असे त्यांचे म्हणणे. सोयाबीन दर MSP एवढे राहणार का? खाद्यतेलावरील आयात शुल्क कपात, पुढील हंगामात बसणार मोठा फटका. कापणी झालेल्या पिकांच्या नुकसानीसाठी भरपाईचा प्रस्ताव द्या, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे निर्देश. आता ST कर्मचाऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी. ST कर्मचाऱ्यांना गुड न्यूज, जूनपासून 53% महागाई भत्ता वाढणार. शेतकऱ्यांना दिलेल्या 16 आश्वासनांचा भाजपला विसर. मंत्री, पदाधिकाऱ्यांप्रमाणेच भाजपच्या कार्यकर्त्यांनाही 100 दिवसांचे टार्गेट. प्रत्येक कार्यकर्ता, पदाधिकाऱ्याला कमळ चिन्ह लावावे लागणारच. पिकवतो आम्ही, खपतो आम्ही आणि आमच्या पदरी अश्रूच का? ज्या कांद्याला 8 ते 10 रुपये प्रति किलो भाव मिळण्याची अपेक्षा होती, त्या कांद्याला केवळ 2 रुपये किलो भाव मिळाला. यानंतर कर्नाटकच्या विजापूरमध्ये शेतकऱ्याने असा आक्रोश केला. कांद्याच्या मातीमोल भाव मिळाल्यानंतर शेतकऱ्याने कांदा रस्त्यावर फेकला आणि त्यावर झोपून तोंडावर मारून घ्यायचे सुरुवात केली. त्यांच्या आक्रोशाने सर्वांचे मन हेलावून गेले होते. कापणी झालेल्या पिकांच्या नुकसानीसाठी भरपाईचा प्रस्ताव द्या, मुख्यमंत्र्यांचे मोठे निर्देश. राज्य मंत्रिमंडळ बैठकीत विविध मंत्र्यांनी पिकांच्या नुकसानीचा मुद्दा घेतला उपस्थित. ईशान्येत पाऊस, पुरामुळे बेहाल. आतापर्यंत 36 जणांचा मृत्यू, 5.5 लाखांवर नागरिकांना फटका, 10,000 घरांचे नुकसान. 5 महिने व त्याच्यावरील गर्भवतींना ऊसतोडीचे काम नको, मुकादम कारखान्यांवर कारवाई करा. आता खरीपाच्या तोंडावर लंपीचा कहर, जनावरांना मुक्त संचार, पशुसंवर्धन विभागाचं दुर्लक्ष, लसीकरण, उपचार उपाययोजना शून्य. मित्रांनो, शेतकऱ्यांच्या देय रकमा थकविणाऱ्या अडत व्यापाऱ्यांवर कारवाईचा बडगा, दुकाने केली सील, सभापती दिलीप माने आक्रमक, शेतकऱ्यांच्या तक्रारींची केली दखल. शेतकरी मित्रांनो, तुमचेही पैसे अडत व्यापाऱ्यांकडे अडकलेले असतील तर आपल्या चॅनलवरती कमेंटमध्ये तुमचे गाव आणि तुमचा जिल्हा कळवा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आम्ही तुम्हाला यामधून बाहेर निघण्यासाठी काहीतरी मदत करू शकू.
गुरुजी, जिल्हा परिषद शाळांमध्ये पहिलीत किती विद्यार्थी वाढणार? शिक्षकांना 25% पटवाढीचे उद्दिष्ट. जिल्हा परिषद शाळांत एकूण 1,92,000 विद्यार्थी. शेतकरी मित्रांनो, बातम्या तुम्हाला कशा वाटल्या कमेंटद्वारे कळवा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.